समोर जाण्यासाठी महानगरपालिकेमार्फत न्याय उपाययोजना करण्यात आल्या आहेत मागच्या दोन महिन्यापासून नाली सफाई पंच्याऐंशी नाल्यांच्यापैकी चौसष्ट नाल्यांची नाली सफाई पूर्ण झालेली आहे अठरा नाल्यांची नालीसफाई आता सध्या सुरुवात दोन तीन पूर्ण होईल या धोकादायक इमारतीमधल्या जवळपास दोनशे पन्नास धोकादायक इमारती आहेत त्यापैकी सिवल कॅटेगरीमधल्या म्हणजे अत्यंत धोकादायक आहेत ज्या ठिकाणी लोक नागरिक राहू शकत नाही अशा तेहतीस इमारतींच्या पण चोवीस इमारती निष्कासित करण्यात आहे आहेत इमारतीसुद्धा पुढच्या दोन तीन दिवसामध्ये पाडल्या येणार आहेत नागोपूरमध्ये जी काही रोडिंगची घटना घडली होती त्या पार्श्वभूमीवर अनधिकृत होर्डिंग आम्ही तीस होर्डिंग शोधली होती महानगरपालिका आम्ही त्यापैकी तीसशे तीस आम्ही निष्कासित केलेले आहेत या तयारीचा भाग म्हणून आम्ही सुद्धा घेतलेला आहे ज्याच्यामध्ये उपलब्ध असलेली साधन सामग्री आणि नियुक्त केंद्र कर्मचारी यांचा स्टाफ आणि हँडफॉन ट्रेनिंग आम्ही घेतलेलं आहे महानगरपालिकेची सुसज्ज अशी वॉकरूम या मंगलोमध्ये आहे चोवीस तास व्यवस्थापन आहे प्रत्येक आहे चारी प्रभाग समित्यांच्यामध्ये स्वतंत्रपणे आपण आपत्ती व्यवस्थापन कक्ष स्थापन केले आहे त्याचे नंबर आपण फॅश केले आहे त्यामुळं नागरिकांना ज्या ज्यावेळी मदतीची आवश्यकता असेल तर त्या नंबरला संपर्क साधून मदत मागू शकतात त्याचबरोबर जे छत्तीस निवारा केंद्र आहे तर निवारा केंद्राची पाणी करण्यात आलेले आहे त्या ठिकाणी ज्या काही आवश्यक लोकांनी करणार असेल जे काही ठिकाणी गळती आहेत लाईटची आहे